Doctor APJ Abdul Kalam यांच्या माध्यमातून सायन्स लॅब ही सर्व शाळेला मिळालेली आहे. ही जे लॅब आहे, या लॅबमध्ये इलेक्ट्रिकल संपूर्ण वस्तू तसेच सेलवर चालणारे, बॅटरीवर चालणारे व इतर पुष्कळ साऱ्या वस्तू सेट्स स्वरूपात प्रत्येक शाळेला देण्यात आलेले आहेत. तर ही जी लॅब आहे, ही लॅब कुरियन आणि SAPIO नावाच्या गाजलेल्या कंपनीकडून शाळांना देण्यात आलेले आहे.
हो का?
तर लॅब खूप छान, त्यामधील साहित्य आहेत, त्याचे प्रयोग मुलांना प्रभावित मार्गदर्शन म्हणून ठरतात. त्यामुळे मुलांच्या कौशल्यामध्ये व विकासामध्ये भर घालून त्यांना कुठल्या ना कुठल्या मार्गावर लावू शकतात.
मराठीत सांगू शकता तुम्ही.
ओके. सूर्य, पृथ्वी,
हां. ओके.
मंगळ, शुक्र, नाही, शुक्र नाही.
ए. गुरु आहे तो, ज्युपिटर.
ज्युपिटर.
गुरु.
गुरु, शुक्र.
शनी.
शुक्र.
शनी.
शनी.
युरेनस. Uranus, Neptune. आणि आपली सूर्यमाला कुठं?
पहिल्यापासून आम्हाला सांग, पहिल्यापासून आम्हाला सांगा.
तुला माहिती आहे, तिथे व्हिडिओ चालू आहे. ओके, बोल. एक पासून ना.
सन, मार्स, मंगळ, पृथ्वी.
मंगळ. मराठीत सांगा मॅडम.
पृथ्वी, बुध, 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 गुरु, शनी, युरेनस, नेपच्यून.
गुड. पण बाकी याच्या किती एक्सपेरिमेंट तुम्ही बघितले? हे कोण आहेत?
हे ते
ॲस्ट्रॉनॉट. म्हणजे त्यांना काय म्हणतात? गिर्यारोहक. नेक्स्ट, ह्याला काय म्हणतात?
रॉकेट.
मग काय सोडलं मागे आपल्या इंडियाने? Spaceship.
Chandrayaan 3.
Yes, that is spaceship. हो ना? म्हणून असं होतं ना, तुमच्या स्कूलच्या बाहेर लावलेलं आहे ना ते स्पेसशिप.
हो. हो.
नेक्स्ट. ओके, हिंदी झालं ना, मराठीत काय? उल्कापात.
उलटा.
Okay, next.
हे रेंजसाठी सोडतात.
Okay, next.
सांगते मी.
गुड.
आणि हे चंद्रावर जाऊन, म्हणजे कोणत्याही ग्रहावर जाऊन ते.
First you read that astronomy.
Astronomy is a natural science that studies celestial objects and phenomena That means stars, galaxies, planets, moons, asteroids, comets, and nebulae.
Phenomena. Nebulae are studies including
Nebulae and are studies including supernovae,
supernova,
supernova,
explosions, explosions, gamma rays,
explosions, explosions, gamma ray bursts, and cosmic microwave background radiation.
and cosmic Very good. Ground radiation.
Radiation.
Yes.
Astronomy.
Full stop. Astronomy. What?
Astronomy concerns that development, Chemistry, meteorology, and movement of celestial body.
Concerns the development physics. Yes, very good.
नमस्कार, माझे नाव पल्लवी राजेंद्र चौधरी. मी इयत्ता 8व्या वर्गात शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव कस्तुरबा गांधी बालिका विद्यालय, धानोरा. आम्ही आज तुमच्यासमोर हा सौर ऊर्जेचा, पवन ऊर्जेचा प्रोजेक्ट तुमच्यासमोर दाखविला आहे आणि आम्ही तुम्हाला पवन ऊर्जा ही कशी चालते ही दाखवणार आहोत.
हे वायर आता आम्ही इथे या दुसऱ्या वायरला जोडणार आहोत. पवन ऊर्जा आता चालू झालेली आहे. ही ऊर्जा उन्हाळ्यामध्ये पण कामात येते, कामात नाही, वापरण्यात येते.